Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेची कराडमध्ये अन्यायकारक कारवाई विरोधात तक्रार. कराड तालुक्यात ट्रॅक्टर ट्रॉली चालकांवर पोलीस व महसूल विभागाकडून होत असलेल्या अन्यायकारक कारवाई विरोधात स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेने लेखी तक्रार दाखल केली आहे. संघटनेने भोईर गावचे भीमराव महादेव पाटील यांच्या ट्रॅक्टर ट्रॉलीवर कोणतेही कारण नसताना एम व्ही ॲक्ट तीनशे ब्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल केल्याचा आरोप केला आहे. ऊसतोड कामगारांची वाहतूक ही अनेक वर्षाची प्रथा असून दोन हजार एकोणीसच्या शासन नियमानुसार ती अनुमती योग्य असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. पाटील यांनी पोलिसांकडे माहिती दिल्यानंतरही योग्य न्याय मिळाला नाही. तसेच दोन हजार वीस एकवीसमध्येही अशा प्रकारच्या कारवाया झाल्याचे निवेदनात नमूद आहे. प्रदेशाध्यक्ष संदीप राजोबा यांनी अशा दडपशाही कारवाया तात्काळ थांबवण्याची मागणी केली असून अन्यथा मोठ्या आंदोलनाची चेतावणी दिली आहे. निवेदनावर संदीप राजोबा, बाबासाहेब अवधूत, सुनील पाटील, विश्वास पाटील, प्रकाश पवार व वकील उपस्थित होते.
शेतकऱ्याच्या मुलाला शेती परवडत नाही, शेतीला जोडधंदा म्हणून त्यांना ऊस वाहतुकीचा व्यवसाय सुरू केला साखर कारखान्याच्या माध्यमातून. परंतु गेल्या दहा वर्षामध्ये ऊस तोडणी मुकदम असतील, मजूर असतील, यांच्याकडून मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली. आणि ही फसवणूक अशी झाली की त्यामध्ये मागील दोन वर्षामध्ये एक हजार कोटीची फसवणूक सांगली आणि कोल्हापूर आणि महाराष्ट्रामध्ये झाली. आणि ज्यावेळी ही तक्रार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी व पृथ्वीराज भैया पवार यांच्याकडे गेली, त्यावेळी या लोकांनी याला न्याय द्यायचं ठरवलं आणि त्या ठिकाणी स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेची स्थापना झाली. आणि महाराष्ट्रामध्ये सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज जवळपास या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीस ते पस्तीस लाख कोटी व सांगली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी दहा ते बारा कोटी रुपये वसूल करून दिले आहेत. परंतु या ठिकाणी वसुलीसाठी साखर कारखानदार हे नवीन अनोखाच फंडा वापरत आहेत. कारण साखर कारखानदार हे फक्त जर तरच्या हमीपत्रावर या ऊस वाहतूकदारांना कर्ज देतात. म्हणजे जर यांनी ऊस घातला तर आम्ही तुम्ही दिलेलं कर्ज बिलाच्या माध्यमातून आम्ही पैसे तुम्हाला देऊ असं केलं असतं. परंतु आमच्या नावावर, वाहतूकदारांच्या नावावर कर्ज काढायची ती वीस ते पंचवीस लाख काढायची आणि त्यातले फक्त पाचच लाख रुपये आम्हाला द्यायचे आणि आमचं कर्ज थकीत राहिलं. समजा जर आमच्या मुकदमाने आम्हाला फसवलं, मजुरांनी फसवलं, तर या ठिकाणी आम्हाला आमचे ट्रॅक्टर जबाबदार म्हणजे बेजबाबदारपणे शिव्या घालून जबरदस्तीनं ओढून न्यायचं. आणि आम्ही जर पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेलो तर पोलिसांनी आमची दखल देखील घेतली नाही. म्हणून आमच्या स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेचे सदस्य या ठिकाणी सुनील पाटील यांनी त्यांच्या वडिलांच्या नावे असणारा ट्रॅक्टर तो रयत कारखान्याला त्या ठिकाणी त्यांनी करार केला होता. त्यांचे एकूण तीन ट्रॅक्टर होते आणि त्यांनी त्यांचं काही कारखान्याला देणं येणं लागत नव्हतं असा कारखान्याने एनओसी देखील त्यांना दिलाय. परंतु दोन हजार एकवीस पासून सदर कारखान्याने त्यांचा ट्रॅक्टर ओढून नेला होता आणि पोलिसांनी देखील त्या ठिकाणी आम्हाला साथ दिली नव्हती. म्हणून आम्ही कराड मेहरबान कराड उच्च न्याय कराड न्यायालयामध्ये आम्ही त्या ठिकाणी गुन्हा दाखल म्हणजे केली आणि त्या ठिकाणी कराड दोनशे दोन खाली मेहरबान कोर्ट प्रशांत कुलकर्णी वर्ग एक या साहेबांनी सदर कराड पोलीस स्टेशनला दोनशे दोन खाली चौकशी करण्याचे अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आणि याची दखल घेऊन जे संबंधित पोलीस स्टेशन पहिला आमची दखल घेत नव्हते त्या पोलीस पोलीस ठाण्याने सविस्तर अहवाल त्या ठिकाणी न्यायालयामध्ये हजर केला आणि तो अहवालाच्या आधारे संबंधित मेहरबान न्यायालयाने की कारखान्याचे जे एम डी आहेत रवींद्र जाधव रयत कारखान्याचे अथणी शुगर जो म्हणजे चालवायला घेतलेला आहे किंवा त्यांचे काय करार असतील ते त्या त्याच्या एम डी वरती त्या ठिकाणी तीनशे ब्याण्णव म्हणजे रॉबरीचा गुन्हा दाखल करा केलेला आहे आणि म्हणजे रॉबरीचा गुन्हा म्हणजे त्याला जामीन सुद्धा मिळत नाही आणि त्यांना जामीन घेऊन येण्यासाठी तशा सूचना देखील दिलेल्या आहेत. आणि जर या कारखानदारांनी आतापर्यंत आमच्या माहितीप्रमाणे या अथणी शुगरनं सांगली, कोल्हापूर आणि कर्नाटकातील त्यांच्या चार ते पाच युनिटमध्ये दोनशे चाळीस वाहनं त्या ठिकाणी आतापर्यंत त्यांनी धरून नेलेले आहेत जबरदस्तीनं. खऱ्या अर्थानं आमची पुढची मागणी अशी आहे की जर तुम्ही आमची वाहनं ताब्यात नाही दिली, कारण हा कोर्टाचा दणका त्यांनी आता समजून घ्यावा, नाहीतर जे सव्वा दोनशे अडीचशे वाहनं आमची धरून प्रत्येक ठिकाणी आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करू आणि त्यांना नामोहरम करू. आणि विशेष म्हणजे ज्या या दोन तीन वर्षामध्ये आमची वाहनं नेल्यात, ज्या दिवसापासून तुम्ही वाहन नेले त्या दिवसापासून खोटी व खावटी आमच्या धंद्याची जी नुकसानी झाली आहे ती आम्ही न्यायालयाच्या माध्यमातून भरून मागणार आहे. आता तरी यांनी सुबुद्धी त्यांनी घ्यावी. जर याच्यात त्यांचा सुधार नाही झाला तर स्वाभिमानी शेतकरी वाहतूक संघटनेचे नेते स्वतः राजू शेट्टी आणि पृथ्वीराज पवार भैया आणि आमची महाराष्ट्रातील जी वाहतूक संघटना आहे, आम्ही प्रत्येक कारखान्याच्या दारामध्ये बसून त्या ठिकाणी आमची वाहनं ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. प्रसंगी आमचं रक्त सांडावं लागलं तरी चालेल, परंतु आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये साखर कारखान्याने जे उसाला पहिली उचल पस्तीसशे रुपये द्यायला येत नाही म्हणत होते, बत्तीसशे पन्नासच्या पुढे जायला तयार नव्हते, त्या साखर कारखानदारांनी या ठिकाणी पस्तीसशे रुपये उचल देण्याचं मान्य केलेलं आहे. त्याबद्दल तसंच ह्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये वारंवार राजू शेट्टी साहेबांचं आणि पृथ्वीराज भैयांचं मार्गदर्शन लाभलं म्हणून त्या ठिकाणी उद्या वसगडे तालुका पलूस या ठिकाणी राजू शेट्टी साहेबांचा ऊस उत्पादक शेतकरी तसंच हे वाहतूकदार यांच्या मार्फत एक नागरी सत्कार आम्ही उद्या सायंकाळी सहा वाजता वीस तारखेला ठेवलेला आहे. तरी उद्या गुरुवार या ठिकाणी वसगडे येथे सर्व ऊस उत्पादक शेतकरी व वाहतूकदारांनी उपस्थित राहावं.